लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राज्यभरात बुधवारी म्हणजेच आज 19 जून रोजी Mumbai, ठाण्यासह कोकणातील पालघर, रायगड जिल्ह्यात जोरदार पाऊस होणार असून येलो अलर्ट जाहीर करण्यात आलेला आहे. तर नाशिकसह उर्वरित ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज नागपूर वेधशाळेनं वर्तवला आहे. राज्यात मंगळवारी अगदीच तुरळक ठिकाणी मध्यम पाऊस झालेला आहे. आगामी 4 दिवस रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात ठिकठिकाणी जोरदार पर्जन्यवृष्टी होईल. 19 आणि 22 जून रोजी पुणे आणि सातारा जिल्ह्यात घाट परिसरात आणि मराठवाड्यातील नांदेड आणि हिंगोली जिल्ह्यात मेघगर्जनेसह जोरदार पावसाचा अंदाज वर्तवला आहे. राज्यात उर्वरित जिल्ह्यात हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. सध्या मान्सूनची वाटचाल जळगाव जिल्हा आणि विदर्भात थबकली आहे. पावसाचा अंदाज बघून शेतकऱ्यांनी पेरणीचे वेळापत्रक तयार करावे असे आवाहन देखील कृषी विभागानं केले आहे. Bureau report, Nashik news, Nashik.